राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे अनिल नवगणे यांनी मुंबईमध्ये मुक्तागिरी बंगल्यावर शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय आणि त्यांच्यासोबत विविध पक्षांचे पदाधिकारी देखील शिवसेनेमध्ये सामील झालेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह मंत्री भरत गोगावले, मंत्री आशिष जयस्वाल, त्याचप्रमाणे आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार राजन साळवी यांच्यासह Raigad जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. अनिल नवगणे यांनी श्रीवर्धन मतदारसंघातून आदिती तटकरे यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती आणि यावेळी अनिल नवगणे यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली. श्रीवर्धनमधून मला उमेदवारी जाहीर केली असताना हा मतदारसंघ विकण्यात आला असा आरोप नवगणे यांनी केला.
जेव्हा तिकिटाची वेळ आली, जेव्हा भर सभेमध्ये सांगितलं की पुढचा इथला उमेदवार अनिल नवगणे असेल, आणि जेव्हा वेळ आल्यानंतर तडजोडी करून ही श्रीवर्धन मतदारसंघ विक विकण्यात विकण्याचं काम केलं आणि नंतर आदरणीय Sharad Pawar साहेबांनी मायेचा हात दिलं आणि मी त्या पक्षातून उभं राहिलो. परंतु भविष्यात या मतदारसंघात टिकायचं, लोकांचा विकास करायचा असेल तर Eknath Shinde आणि भरत शेट्टीशिवाय पर्याय नाही. आणि मग त्या दृष्टिकोन सर्वांना एकत्र घेतलं आणि आज साहेब आम्ही तुमच्या इथं आलोय.